निळ्या रंगाचा पाण्यासाठी किंवा धान्य साठवून ठेवण्यासाठी जर तुम्हाला नवीन ड्रम घ्यायचा असेल तर आता तुम्हाला Aadhar card दाखवणं किंवा त्याची कॉपी देणं आवश्यक आहे, असा एक फतवाच आता निघालेला आहे. निळ्या रंगाच्या ड्रमची एवढी दहशत पसरलेली आहे की कुठेही विचाराची सोय राहिलेली नाही. मेरठमध्ये नुकत्याच झालेल्या सौरभ हत्याकांडानंतर देशभरामध्ये निळ्या रंगाचा ड्रम हा खूप चर्चेत आलेला विषय आहे. सौरभला मारण्यासाठी एक खास प्लॅन करून निळ्या रंगाचा नवीन ड्रम खरेदी करण्यात आला होता. त्यामुळे सोशल मीडियावर या ड्रमची चर्चा जोरदार सुरू झाली आहे आणि यामुळे व्यापारी लोकांमध्ये भीतीचं मोठं वातावरण देखील तयार झालेलं आहे. नेमकं हे सगळं प्रकरण काय आहे जाणून घेऊ या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी किशोर बलकवडे आणि आपण पाहतात विषयच वेगळा. सोशल मीडियावर रोज नवनवीन व्हिडिओ समोर येत आहेत आणि मेरठमधील हत्याकांड झाल्यानंतर आता निळा ड्रम जो आपण घरात रोज वापरतो तो खरेदी करणं लोकांसाठी सोपं राहिलेलं नाही, अशी बातमी आता समोर येत आहे. यासाठी खरेदी करणारा जो कोणी असेल त्याला आता Aadhar card दाखवणं हे अनिवार्य करण्यात आलेलं आहे. मेरठमध्ये सौरभ हत्याकांडाचा खुलासा झाल्यापासून परिस्थिती इतकी बदललेली आहे की आता निळा ड्रम विकणारे विक्रेते सुद्धा तो विकण्यास तयार होत नाहीत किंवा घाबरत आहेत. आणि एवढंच नाही तर अनेक व्यापारी लोक ड्रम खरेदी करणाऱ्या ग्राहकाकडून त्यांचा पत्ता देखील विचारू लागलेले आहेत. आणि यात भर कमी की काय म्हणून काही डीलर्स तर खरेदीदारांकडून त्यांचं Aadhar card पण मागत आहेत. याला कारण काय तर व्यापाऱ्यांना भीती अशी आहे की जर त्यांनी कोणत्याही एखाद्या ग्राहकाला किंवा व्यक्तीला ड्रम विकला तर तेही पोलिसांच्या तपासात अडकू शकतात. या हत्याकांडानंतरचा खुलासा झाल्यानंतर पोलीस केवळ ड्रम विकणाऱ्यांचीच नव्हे तर खरेदी करणाऱ्या लोकांचीही आता चौकशी करत आहेत. सुरक्षेचा उपाय म्हणून दुकानदार आता या सगळ्या जो कोणाला ड्रम विकतात त्यांचं रेकॉर्ड मेंटेन देखील करत आहेत. त्या त्यांचा नाव, पत्ता, मोबाईल नंबर पण घेत आहेत. मेरठमध्ये मुस्कान नावाच्या एका महिलेने आपला प्रियकर साहिल शुक्ला याच्या मदतीने आपला पती सौरभ याची हत्या केली होती. आणि एवढंच नव्हे तर त्याच्या मृतदेहाचे पंधरा तुकडे करून ते एका निळ्या ड्रममध्ये टाकले आणि त्यावरती ओल्या कॉन्क्रीटने ते सगळं पॅक केलं. मात्र प्रकरणाचा लवकरच खुलासा झाला आणि मुस्कान आणि तिचा प्रियकराला अटक करण्यात आली होती. या घटनेमुळे निळ्या ड्रमची प्रतिमा ही नकारात्मक तयार झालेली आहे. जो काही घरात आपण वापरतो निळा ड्रम हा खरेदी करण्यासाठी आता Aadhar card दाखवण्याची प्रक्रिया सध्या केवळ मेरठ येथे सुरू करण्यात आलेली आहे. सौरभ हत्याकांडाच्या पार्श्वभूमीवर सुरक्षेच्या कारणास्तव निळा ड्रम विकणारे विक्रेते आता अधिक सतर्क झाल्याचं दिसून येत आहे. कोणताही अनुचित प्रकार इथून पुढे घडू नये आणि पोलिसांना तपासात आपली मदत व्हावी यासाठी विक-, विक्रेता लोकांनी हे पाऊल उचलण्यात, अ, सुरुवात केलेली आहे. त्यामुळे जर आता कोणाला मेरठमध्ये निळा नवीन ड्रम खरेदी करायचा असेल तर त्या व्यक्तीला आता त्याची ओळख आणि पत्ता त्यासोबत Aadhar card दाखवणं हे आवश्यक असेल. यामुळे काही व्यापारी सुरक्षेच्या कारणास्तव ही खबरदारी घेत असल्याचं वृत्त आलेलं आहे. असेच रोजच्या रोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.